नमस्कार दादा.
नमस्कार.
आज तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजार मिळाला?
हो, मॉलचे माल आहेत ना साडेसहाशेपासून साडेसातशे आणि मग हे बाकीचे हे सहाशे, पाचशे, चारशे, तीनशे, जसं माल आहे तसं परतवारनुसार मिडियम, हायब्रीड असा विषय.
आर्यमानला काय बाजार मिळाला?
आर्यमान तीनशे, चारशे, साडेचारशे. जरा बारीक येतं आर्यमान, संपत आले आता. आणि चांगला आर्यमान आहे ते मग आहे पाचशेच्या पुढेच.
पाचशे देऊन.
हां, आणि मेघदूत पाचशे सहाशे. आर्यमान आपलं साऊ सुद्धा जरा जुनं पाचशे सहाशे, पाचशे सहाशे.
हायच बाजार हो?
हाय साडेसातशे.
साडेसातशे.
हा, एखादी अर्धी गाडी आठशे पण गेली असली ते नाही सांगता यायचं, पण साडेसातशे मात्र आमच्या समोर बऱ्याच गाड्या गेल्या.
हम्म. बाजार असे राहतील की वाढतील?
नाही, आता हिवाळा आहे तोवर असेच राहतील माल. पावसाने माल गेले ना, पावसाने मालच राहिले ना व्यवस्थित, त्याच्यामुळं
हम्म. बाजार असे राहतील, वाढते राहतील का?
हा असेच राहतील. नाही, वाढते तर थोडेफार राहतील समजा व शंभर पन्नास वर खाली, पण लय खाली पण नाही येणार असं.
हम्म. अशाच रेंजमध्ये राहतील.
हम्म.
व शेतकरी बांधवांनी नवीन कुठली लागवड केली पाहिजे?
साऊ विरान.
साऊ विरांग.
हम्म. काही ते एकशे आठही करतात बरं का, पण त्याचं आता आपल्याला माहित नाही कशी काय.
हम्म. साऊ विरांग थंडीत चालते.
चालतं,
धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार दादा.
नमस्कार दादा, बोला.
आज काय बाजार हो टोमॅटोला?
आज टमाटर बाजार भाव पा पाचशे ते साडेसातशेपर्यंत गेले.
आर्यमान,
अरे मान चारशे, साडेचारशे, पाचशे, साडेपाच, सहाशे.
मेघदूत,
मेघदूत सहाशे, साडेसहाशे, सातशे, सातशे, साडेसातशे.
साऊ एकशे आठ.
एकशे आठ ते नाहीच येत मार्केटला, येत नाही भाऊ.
नवीन कुठली व्हरायटी?
नवीन आता कुठलं विरांगे ते पण ते काय एवढं का ते पण सातशेपर्यंत गेलं चांगलं.
हाईट बाजार हो?
साडेसातशे.
बाजार असे राहतील की
बाजार वाढतील भाऊ.
अजून वाढतील? तर शेतकरी म्हणून नवीन कुठली लागवड केली पाहिजे?
विरांग आणि साऊ.
विरांग आणि साऊ. धन्यवाद.
धन्यवाद. पप्पू शेठ.
नमस्कार दादा.
नमस्कार.
आज तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नारायणगाव टोमॅटोला काय बाजार मिळतोय?
नारायणगाव टोमॅटो झाले सेट आज सातशेपासून साडेसातशे रुपये.
मेघदूत,
मेघदूत अं, साडेसातशे रुपये घेतले. साऊ साडेसातशे रुपये घेतले. एक हजार आठ अं, सातशेपासून तर साडेसातपर्यंत घेतले.
आर्यमन,
आर्यमान अं, सहा, सव्वा सहा, साडेसहा.
नवीन कुठली व्हरायटी?
नवीन नाही, हे दोन तीनच व्हरायटी आहेत.
बाजार असेच राहतील की?
बाजारभाव सेट पंधरा दिवस तरी कमी नाही व्हायचे, कारण माल अं, पावसाने गेले ना, त्याच्यामुळं पंधरा दिवस आता कुठं लगेच चालू व्हायला नाही ना कुठं.
हम्म.
पंधरा दिवसांनी आहे मग बाहेर राज्यात चालू, छत्तीसगड, उडीसा बिडीसा इकडे थोडं चालू होईल, परत बँगलोर चालू होईल, मग थोडं जरा बाजार डाऊन होतील परत पंधरा वीस दिवसांनी.
आता असेच चालू राहतील?
हा, पंधरा वीस दिवस असेच बाजार राहतील.
नाशिकला काय रेंज आहे?
नाशिकला हीच रेंज आहे, सात साडेसात रुपये काल घेतले तिथं आपण पांढुर्लीला. तिथं आपलं दुकान आहे ना, तिथं जातो मी, रोज जातो.
हम्म, हम्म.
दोन्ही करतो, सकाळी नारायणगाव, दुपारनंतर पांढुर्ली.
हम्म. दोन ठिकाणी?
हा, तिथं आपली आडत आहे ना, मग जावंच लागत, आडत चालव नाही ना.
हां हां. हां, तेवढं आहे. हायस्ट काय बाजार आज?
साडेसातशे रुपये.
आवक कशी होती?
आवक जेमतेमच आहे, काही जादा नाही आहे.
मापात आहे.
हा, मापात आहे.
तर नवीन व्हरायटी कुठली लागवड केली पाहिजे?
अं, नवीन आता विरांगात लावगड आहे, विरांग आणि साऊ.
विरांग आणि साऊ चालेल का मार्केटमध्ये?
हा, मार्केटमध्ये.
थंडीमध्ये चालते का?
थंडीमध्ये विरांग आणि साऊथ चालतंय. ही एक हजार पण एक हजार आठ आहे ना, ती पण चालेल बहुतेक अजून.
हं.
नाही तर ह्या ह्या वर्षी पहिल्यांदाच निघाली ना, तर लोक घेतील अनुभव, एक कोणी ना कोणी लावणारच आहे.
हां हां.
तर त्या लावल्यावर आपल्याकडे आल्याशिवाय लगेच आपण हा नाही सांगू शकत चालेल मग.
तेवढं आहे. आपण अजून घेतली नाही?
नाही, आपल्याकडे येते ना रोज एक हजार आठ लय येते, पण आता इथून पुढं लावगडीला.
हां, इथून पुढं.
हा, इथून पुढं लावगडीला सक्सेस होतंय नाही होतंय आपण लगेच नाही सांगू शकत.
अनुभव घेतल्याशिवाय.
हा, आता आता तर सक्सेस आहे, आता एकदम भारी येते, काय प्रॉब्लेम नाही.
हं, हं. हाईट बाजार काय म्हणले?
काही साडेसात रुपये घेतले.
धन्यवाद. नमस्कार दादा.
नमस्कार.
आज तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, नारायण टोमॅटोची काय परिस्थिती आहे?
टोमॅटोचे बाजार सहाशे, सातशे, साडेसातशेपर्यंत.
आर्यमानला काय बाजार होय?
आर्यमान सातशे रुपये.
मेघदूत?
मेघदूत साडेसातशे.
साऊ?
साऊ साडेसातशे, पावणे आठशे, एखादा अर्धा आठशे पण गेले मालवाल्याने झाले.
एकशे आठ?
एकशे आठ नाही एवढे आहेत बरं का, त्या हिशोबाने सहाशे साडेसहाशे आसपास आहे.
हं. बाजारावर कसे वाढतील का कमी होतील?
बाजारभाव वाढते.
वाढतील.
वाढते बाजारभाव, थंडीमुळे माल थोडे शॉर्टेज.
शॉर्ट आहे.
हो.
नवीन कुठली व्हरायटी येते का नाही?
नवीन आता होईन विरांग येते थोडं थोडं, एक दहा पंधरा दिवसात होईन विरांग चालू.
हां हां. विरांगला काय बाजार मिळतो?
विरांगला बाजार आता तरी सात साडेसात आहे बाजार, पण विरांग चालू झाल्यावर बाजार थोडे वाढते आणि टिक टिकाऊ माल आहे.
सध्या हं? टिकाऊ. सध्या टोमॅटोला कुठल्या कुठल्या रोगाचा प्रादुर्भाव आहे?
रोगाला आता सध्या तर नाही बरं का, मग आता या पावसामुळे होते थोडे हे, पण आता नाही शक्यतो जा- जास्त.
हं. आता सात जास्त नाही.
हो.
धन्यवाद. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आपण आलेलो होतो नारायणगाव टोमॅटो मार्केटमध्ये. आज अ, साऊला गेलेला आहे साडेसातशे साडेसातशेपर्यंत बाजारभाव. हाईट बाजारावर गेलेला आहे सातशे साडेसातशेपर्यंत. आर्यमान गेलेले चारशे साडेचारशे पाचशेपर्यंत. मेघदूत गेलेले आहे पाचशे साडेपाचशेपर्यंत. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपल्या OG मराठी न्यूजला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ येत राहतील. बाजारभावाविषयी, सामाजिक राजकीय बातम्या या यूट्यूब चॅनलवर येतील आपल्याला. धन्यवाद.
आपण माल पाहू शकता, एकदम सुपर माल आहे. आज हाईट बाजारावर गेलेला आहे सातशे साडेसातशे पर्यंत. नमस्कार दादा, काय नाव आपलं?
नमस्कार. कुबेर टमाटर. शे.
नमस्कार दादा.
नमस्कार.
आज तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजार मिळाला?
मॉलचे माल साडेसातशे रुपये, बाकी मग सहाशे साडेसहाशे या काही असे सव्वा.